सध्या आपण घरामध्ये विजेचे रेग्युलर मीटर वापरतो. आता महावितरण म्हणते smart meetar वापरा. स्मार्ट मीटरची किंमत बारा हजार रुपये आहे आणि smart meetar लावल्यानंतर तुमचं सध्याचं जर वीज बिल शंभर रुपये असेल तर ते तुम्हाला एकशे साठ रुपयाने येणार आहे. कारण की प्रॅक्टिकली हे सिद्ध झालं की साठ टक्क्यानं ते अधिक त्या ठिकाणी वीज बिल टाकत आहे. याचे पुरावे सुद्धा मी तुम्हाला आता देतो आहे. आणि हे महावितरण असेल किंवा कुठलीही वीज कंपनी असेल ती तुम्हाला smart meetar लावायला आग्रह करू शकत नाही. याविषयी सविस्तर बोलूयात, सजग होऊयात, हुशार होऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या काय झालंय माहितीये का, जे वीज मीटर आहेत तेच फॉल्टी आहेत, मोठ्या प्रमाणात फॉल्टी वीज मीटर आहेत. आमचे ट्रान्सफॉर्मर फॉल्टी आहेत, त्या ट्रान्सफॉर्मरवरचे फ्यूज फॉल्टी आहेत, त्या ट्रान्सफॉर्मरवरचे जे वरचे आपण हे म्हणतो आपण त्याला बूच, ते पण फॉल्टी आहेत. जी मेन लाईन आलेली आहे ती मेन लाईन अनेकांचा जीव घ्यायला बसलेली आहे, ती टाईट करायची नाही. पोल अनेक ठिकाणी वाकलेले आहेत, ते नीट करायचे नाही आहेत. परंतु परंतु फक्त यांना वीज मीटर बदलायचंय. आता वीज मीटर बदलल्यानं काय होणार आहे, तर तुम्हाला बारा हजार रुपये त्या ठिकाणी त्याचे भरावं लागणार आहे. परंतु ते तुमच्याकडनं लगेच घेणार नाहीत, कारण की ती योजना आहे, तुमच्या बिलातनं टप्प्या टप्प्यानं ते कट केल्या जाणार आहे. म्हणजेच काय, बारा हजार रुपयाचा भुर्दंड तुम्हाला आहे. आता ग्राहकाला विनाकारण भुर्दंड कोणी का घेईल, तर हे महावितरणवाले घ्या म्हणतायत. आता दुसरा मुद्दा म्हणजे काय की ती एजन्सी आहे, मीटर एक लावून म्हणजे आपलं मीटर काढून नेऊन smart meetar लावणारी दुसरी एजन्सी आहे. त्या एजन्सीच्या कान फाटा जर तुम्ही मारली किंवा त्या एजन्सीला तुम्ही गावातून पळून जरी लावलं तरी तुमच्यावर सरकारी कामात अडथळा आल्या प्रकरणी त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होणारच नाही. जर महावितरणचा किंवा सरकारचा कर्मचारी असेल आणि तो काम करत असताना आपण त्याच्यामध्ये अडथळा आणला असेल तर त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्न होऊ शकते. परंतु सरकारने एखाद्या एजन्सीला काम दिलंय, ती एजन्सी आली आहे आणि ती एजन्सी जर त्या ठिकाणी काम करत असेल आणि ते काम जर आपण थांबवलं तर त्या ठिकाणी कामात अडथळा म्हणून तीनशे त्रेपन्न दाखल होत नाही. हे एकदा हुशार व्हा, तुमच्या लक्षात घ्या. आता दुसरा मुद्दा काय तो आपण जाणून घेऊयात. आता समजा तुम्ही प्रतिकार करू शकत नाहीयेत, पण तुम्ही एवढं तर म्हणू शकता की सरकारनं वीज बिल मीटर जे smart meetar आहे, smart meetar सक्तीचा जी आर मला दाखव. ते जो कोण एजन्सीवाला असेल, महावितरणचा कर्मचारी असेल, एक्स वाय झेड लोक असेल, तो जर तुम्हाला म्हणताल की आऊ भाऊ काऊ सांगत असेल आणि तुमच्या घरातलं मीटर तो काढून घेत असेल आणि त्या ठिकाणी तो जर म्हणत असेल की हे मीटर बसवायचंय, तर त्याला म्हणायचं दादा तू बिंदास्त बसव, पण मला जी आर दाखव, जी आर महाराष्ट्र शासनाचा smart meetar विजेचं smart meetar सक्तीचा जी आर मला दाखव. तो जी आर जर तुला असेल तू बसव मीटर, आणि जर नसेल तर उलटी कान फटा जाणार त्याच्या काढून द्या त्याला. म्हणजे काय लावलंय सामान्य माणसाला, किती लुटणं लावलंय.
आजकाल महावितरणचे नियम जर बघितले तर अर्धा पाऊण तास जर का लाईट गेली तर त्याचा सुद्धा मोबदला हा ग्राहकांना द्यावा लागतो. हर्षवर्धन जाधव जे की कन्नड सोयगावचे माजी आमदार आहेत, त्यांनी त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता या संदर्भात. आपण कधी हुशार होणार आहोत? सगळ्या न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे, तुम्ही हुशार व्हा. ग्राहक वीज ग्राहक संघटना जी आहे ती सुद्धा याला विरोध करते आहे. आमची शेतकरी संघटना जी आहे ती सुद्धा याला विरोध करते आहे. हे बघा, बारा हजार रुपये मीटरची किंमत, राज्यात दोन कोटी पंच्याऐंशी लाखापेक्षा अधिक वीज ग्राहक असून ते सर्व महावितरण कंपनीला जोडले आहेत. या स्मार्ट मीटरची किंमत बारा हजार रुपये आहे आणि महावितरण कंपनी हे बारा हजार रुपये ग्राहकांकडूनच वसूल करणार आहे, पण ते टप्प्याटप्प्यानं वसूल करणार आहे. आता एकंदर यांनी सांगितलं दोन कोटी पंच्याऐंशी लाखांपेक्षा अधिक ग्राहक आहेत. जर बारा हजार म्हणजे जवळपास तीनशे बेचाळीस कोटी रुपयांपेक्षा अधिक ही रक्कम होऊ शकते आणि ती वीज बिला व्यतिरिक्त आहे, परंतु ती वीज बिलातून वसूल करायची आहे. हे षडयंत्र लक्षात घ्या, तोट्यात जाऊ नका. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला सांगतो की गती म्हणजे काय. समजा सध्या जी तुमच्याकडे रेग्युलर मीटर आहे त्या रेग्युलर मीटरची गती म्हणजे काय की तो किती याला किती युनिट टाकतो आणि याची युती, याचं तुम्हाला सांगतो मी. हे बघा, मध्यंतरी साधे आणि स्मार्ट अशा मीटरच्या गतीचे प्रात्यक्षिक महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष घेण्यात आले. विजेची सारखी उपकरणे दोन्ही मीटरला वेगवेगळी जोडून ती दहा तास चालवण्यात आली. म्हणजेच काय, हे स्मार्ट मीटर आणि हे आपण आपल्या घरात सध्या रेग्युलर मीटर आहे, ठीक आहे. तर याच्यावर सारखीच उपकरणे जोडली आणि ती दहा तास चालवली, ठीक आहे. तर दहा तासातील विजेचा वापर सध्या म्हणजे साधं मीटर जे आहे, साध्या मीटरने दहा तास दहा तासातील विजेचा वापर दोनशे एकोणीस युनिट दाखवला, तर स्मार्ट मीटरने हाच वापर चारशे एकोणऐंशी युनिट दाखवला. यावरनं स्मार्ट मीटरची गती ही साध्या मीटरपेक्षा साठ टक्के अधिक आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला शंभर रुपये बिल साध्या मीटरचं येत असेल आणि तुम्ही स्मार्ट मीटर बसवलं तुम्हाला एकशे साठ रुपये बिल येणार. जर तुम्ही साध्या मीटरचं हजार रुपये बिल तुम्हाला ॲव्हरेज चालू असेल आणि जर तुम्ही स्मार्ट मीटर बसवलं तर तुम्हाला सोळाशे रुपये बिल येणार, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हे जे मीटर आहे याची सध्या हे प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलेलं आहे. या स्मार्ट मीटर संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान जुन्या व नवीन मीटरच्या उणीवा व गती, त्यातून वाढ वाढणारे व न वापरलेल्या विजेचे बिले, चांगले मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती या बाबी विचारात घेणे गरजेचे आहे. महावितरण कंपनीने या मीटरची सक्ती करू नये, ते ऐच्छिक असावे. वाटल्यास दोन्ही मीटर लावून कमी युनिट येईल ते बिल ग्राहकांकडून घ्यावे, अशी प्रतिक्रिया किसान युनियनचे महादेवराव नखाते यांनी दिलेली आहे. ही बातमी आहे लोकमतची, ठीक आहे. याच्यानंतरची तुम्हाला बातमी दाखवतो मी, स्क्रीनवर तुम्हाला लोकमतची बातमी दाखवतोय. आता तरुण भारतची बातमी बघा. स्मार्ट मी स्मार्ट वीज मीटर लावणे बंधनकारक नाही, ठीक आहे. याच्यामध्ये सरळ दिलेलं आहे, दोन हजार तीनचा कायदा आहे, पंचावन्न नुसार स्मार्ट वीज मीटर लावणे बंधनकारक नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर वीज मीटर बदलण्यासाठी ठेकेदार किंवा कोणी व्यक्ती येत असेल तर त्याला तो जी आर दाखवा, नाही त्याला हाकलून लावा. त्याला तुम्ही हाकलवलं त्या माझ्या मदतल्या एजन्सीला तर तुमच्यावर त्या ठिकाणी तीनशे त्रेपन्न दाखल होणार नाही, तुमच्यावर कुठलीच केस दाखल होणार नाही. त्याच्यानंतर बघा, खबरदार राहा, भविष्यातील लुटमार थांबवण्यासाठी जनतेने याचा तीव्र विरोध आणि तीव्र निषेध करावा. हे मीटर बसवणे अनिवार्य नाही, म्हणून हे मीटर आपल्या घरी बसून घेऊ नका, खबरदार राहा, असे कळकळीचे आवाहन ग्राहक संघटनेचे अध्यक्ष प्रशांत दर्यापूरकर यांनी केलेले आहे. ही मी तुम्हाला तरुण भारतची बातमी दाखवतोय, आधीची लोकमतची दाखवलेली आहे. शेवटी काय, शेतकरी आहेत बा आणि आपल्या देशातले सुशिक्षित सुद्धा खाली माना घालतात, त्यांच्या शिक्षणाचा काहीच अर्थ नाही. जर तुमचं शिक्षण तुम्हाला प्रतिकार करण्याची क्षमता देत नसेल तर ते शिक्षण हे कुचकामी आणि व्यर्थ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्यापेक्षा सांगितल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अन्यायाविरुद्ध शांत बसायचं नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त वीज ग्राहकांपर्यंत पोहोचवा. तुर्तास थांबतो, आपल्या रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.